सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बैल उद्या बकासुर पळतोय. उद्या दोन मैदान आहेत, पुणे जिल्ह्यात आणि सातारा जिल्ह्यात. कोरेगावमध्ये उद्या बकासुर पळतोय बरं का. आणि बकासुर पळतोय म्हटल्यानंतर पैरा सगळ्यांना एक उत्सुकता असते, कोण असेल. बकासुर भवानी सोबत पळेल. या बैलगाडा क्षेत्रामधील त्या भवानी या बैलानं सुद्धा आपल्या पळण्याच्या जोरावरती सबंध महाराष्ट्रात आपल्या मालकाचं नाव, त्याचं नाव असं केलेलं आहे. असा हा भवानी उद्या बारम हिंद केसरी, एक वेळ रुस्तम हिंद केसरी आणि श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये फायनलचा चार नंबरचा मानकरी असलेला हा बकासुर आपल्याला पळताना उद्या कोरेगावच्या मैदानामध्ये दिसेल. आता काही लोक म्हणतील बकासुर पुणे जिल्ह्यामध्ये पळेल आणि चिक्या आणि बकासूरची जोडी पळणार होती, परंतु नाही आहे. चिक्या हा कोणत्या मैदानात पळतोय व्हिडिओ येईल. kiran shirtode vlogs या माझ्या दुसरा एक मोठा चॅनेल आहे, त्या चॅनलवरती जावा. तिथं मी कोरेगावच्या मैदानाचे पाच फिक्स पैरे आणि त्या पुणे जिल्ह्यातील मैदानाचे जे पाच फिक्स पैरे ते पैरे मी सांगितले, तिथं जाऊन बघा व्हिडिओ. आणि नक्कीच उद्या बकासुर कमबॅक करतोय आणि कमबॅक झालंच पाहिजे. आपल्या देवाचं सपोर्ट करूया आपण सगळ्यांनी. सगळ्यांनी आपली आपण फक्त एकच एक प्रार्थना करूया, हा बैल, हा आपला देव, आपला नंदी फायनलमध्ये राहू द्या, एक नंबर करू द्या. बास, खूप झालं, खूप दिवस झाले हा स्ट्रगल करतोय आपला बकासुर एक नंबरसाठी. लास्ट टाइम बकासूरने चिक्यासोबत एक नंबर केलेला होता. मैदान माहीत नाही, कमेंट्समध्ये सांगा. परंतु आता बकासूर या बैलाला, या नंदीला, या देवाला कमबॅक फॅनसाठी करावं लागेल आणि नक्कीच त्याचं कमबॅक सगळ्या महाराष्ट्र बघेल. कोरेगावच्या मैदानामध्ये बकासूरची चिठ्ठी तिथे निघेल. एक बकासूरच्या आधीच सगळ्या लोकांना सांगतोय, बकासूरची चिठ्ठी पुणे जिल्ह्यातील मैदानामध्ये निघेल, परंतु बकासूर कोरेगावमध्येच येईल, लिहून ठेवा तुम्ही. आणि बकासूर उद्या कमबॅक शंभर टक्के करेल आणि कुणालाच नाराज करणार नाही. महाराष्ट्राचे लाखो फॅन्स आहेत त्याचे, जे त्याच्यावरती जीवापेक्षा जास्त प्रेम करतात. तो बैल हारला नाराज होता, जिंकला खुश असतात. असे हे सगळ्यांचे लाडके फॅन्स बकासूरचे उद्या मैदानासाठी सज्ज होतील. कोरेगाव मैदानामध्ये बकासूर सज्ज झालाय भवानी या बैलासोबत. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.